नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सत्या खूपच चिडचिड करत असतो आणि त्याचा मूड बदलण्याचा प्रयत्न मीरा करत असते, परंतु तो म्हणतो मग तुझी काय इच्छा आहे, माझ्या तर मनात आलं ना की मी सगळ्यांना एका लाईनीत उभं करणार आणि गाडी निवडून द्यावं असं मला वाटतं आहे. तेव्हा मीरा म्हणते हो, आणि मग तसं झाल्यावर पुन्हा पोलीस तुम्हालाच पकडून नेतील, आता तुम्ही सध्या बेलवर सुटून आला आहात हे विसरू नका. जसं आपण बाबांच्या वेळी केलं, बुद्धीने ही केस जिंकलो, तसंच आता सुद्धा आपल्याला करायचं आहे. आणि असं म्हणून ती सत्याची समजूत काढते. सत्याला मात्र आता मीराचं बोलणं पटत असतं. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता बुद्धीने ही केस जिंकायची म्हणून दोघे जण विचार करतात, तर दुसरीकडे ढवळे घरी आलेला असतो आणि आता माझ्या मुलीचं एका श्रीमंत मुलाशी लग्न होत आहे, त्यामुळे आता आम्हाला त्रास देऊ नका असं तो म्हणतो. तेव्हा सुधाकर म्हणतो तुझी मुलगी जरी इथं पदर पसरून आली ना तरी सुद्धा माझ्या मुलाचं लग्न मी तिच्यासोबत लावणार नाही असं मात्र सुधाकर सांगतो. दुसरीकडे आता सत्या मात्र म्हणतो की आता मीच काही झालं तरी रवी आणि रियाचं लग्न लावणार, कारण की आता त्याला ढवळेसोबत बदला घ्यायचा असतो, म्हणून आता त्या दोघांचं लग्न तोच लावतो, कारण ढवळेच्या मनाविरुद्ध हे लग्न असतं, म्हणून आता सत्या हे लग्न स्वतःहून लावणार असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.